तर आज आपण बटाट्याची कापं कशी बनवणार आहोत ते बघूया. तर प्रथम मी बटाट्याची स्लाइस करून घेतली आहे मीडियम जाड, आणि त्याला मी लाल तिखट लावून ठेवलं, साधारण एक चमचा. हे बटाटे दोन तीन आहेत, तीन आहेत मीडियम आकाराचे. आणि त्याच्यानंतर मग त्याला मसाला लावला मी, तो म्हणजे लाल तिखट. त्याच्यानंतर मी ते दहा मिनटं तसंच ठेवून घेतलं, चांगलं त्याच्यामध्ये बटाटा मुरला. मग त्या दहा मिनटं झाल्यानंतर त्याला मीठ लावलं, चांगलं वर खाली केलं, थोडंसं पाणी सुटल्यावर त्याला रवा लावायचा, रवा घ्यायचा. रव्यामध्ये मी कुठलं तांदळाचं पीठ बी मिक्स नाही केलं, प्लेन रवा आहे, त्याने पण कापं छान होतं. तर त्याला दोन्ही बाजूने रवा लावून घ्यायचा. आता गॅस चालू करायची, पहिले संपूर्ण होऊ दे रवा लावून. आता तवा ठेवलेला आहे आणि गॅस चालू केलेला आहे. तवा गरम होईपर्यंत आपण वाट बघूया. आता इथे तवा गरम झालेला आहे, चांगली वाफ येत आहे. तर त्याच्यावरती आपण एक चमचा तेल सोडायचा, चालेल. त्याच्यानंतर मग जी आपण रवा लावून कापे ठेवलेली आहे बटाट्याची कापे, ती वन बाय वन तव्यावर ठेव घालायची. आपण मासे कसे फ्राय करतो त्याप्रमाणे बटाट्याची कापं फ्राय करून घ्यायची. आता तवा आता आपण त्यावर तेल टाकायचं, चारी बाजूने तेल टाकायचं. तेल थोडं जास्त लागतं, पण तेल टाकल्यामुळे चांगली सवय चव येते आणि भाजायलाही मदत होते. आता गॅसची फ्लेम मोठी होती, ती आपण मीडियम मीडियम करून घ्यायची.
आणि त्याच्यावरती कवरअप करून घ्यायचे कापड, त्यामुळे ती चांगली शिजतात. आता आमच्या इथे बटाट्याची कापही बनवतात. कच्ची केळी असली तर फक्त एक केळ केळीचा प्रकार असा असतो की तो फक्त भाजी करण्यासाठीच असतात ते केळी, ती पिकत नाही कधी. त्या केळीची स्लाइस करून आम्ही हे करतो, भाजतो. त्याच्यानंतर आम्ही वांगी मिळतात, भरीत करण्यासाठी जी वांगी मोठी मोठी मिळतात त्याचे पण स्लाइस करून भाजतो.
शनिवार शनिवार रविवार काय शुक्रवार ना, रविवार काय शनिवार
परत छोटी वांगी असली तर त्यातल्या त्यात मोठी वांगी त्याच्यातून निवडून त्याची पण आम्ही स्लाइस करून भाजतो.
मग आयर्लंडची पाकिट विकतात समाधान झालं. मग ते
एकदम चविष्ट लागतं.
शंभर सव्वाशे करणारे ते.
आता पाच मिनटं झालेली आहेत, तर आपण ही बटाट्याची कापं परतवून घ्यायची. भाजली की नाही हे असं चाकूने पाहायचं.
उनचास हजार आठ सौ पचास पचास हजार ये होगी बैंक निफ्टी के लिए सपोर्ट रेंज। और दूसरे स्तरों पर पचास हजार सात सौ से लेकर पचास हजार आठ सौ पचास की रेंज बैंक निफ्टी
ही कापं आता खरपूस अशी परतवून झालेली आहे. बघ बघा तुम्ही, खरपूस अशी परतून झालेली आहे. आपण थोडे एक दोन चमचे ती कापं परत परतून झाल्यानंतर एक दोन चमचे टाकायचे तेल
शायद पूरा ट्रेड आपको अगले हफ्ते मंगलवार से ही बाजार में
आणि पुन्हा झाकून ठेवायचे. दुसऱ्या बाजूने पण चांगली पाच मिनटं शिजवून घेतली. आता हे सगळं हा स्लॉट आपण काढायचा आणि दुसरा स्लॉट टाकायचा.
कर मग व्यवस्थित. हा चल, जय बाबा.
वास फार छान सुटला आहे बटाट्याचा, batata fry.
नंतर नंतर मग मार्केट नाही तर आता बंदीचा मार्केट काय करणार?
तुम्ही पण घरी नक्की करून पहा, तुम्हाला पण खूप चांगला, खूप आवडते. आता इथे दुसरा स्लॉट टाकायचा, तेल थोडं टाकून सेम तसंच भाजून घ्यायचं.